गोड डिश बनवतोय फ्रूटखंड, त्यासाठी इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, छान असं उकळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी साखर घालून घेते. इथे बघू शकता साखर घालून घेते पाऊण वाटी साखर घातलेली आहे. आता आपण छान हलवून घेऊ. गॅस आपण बंद ठेवून साखर तोपर्यंत विरघळते तोपर्यंत आपण काय करणार आहोत, इथे मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. इथे व्हॅनिलाची बघू शकता कस्टर्ड पावडर आहे, ती आपण साध
इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेले आहे, त्यामध्ये मी साधारणतः दीड चम्मच कस्टर्ड पावडर घालणार आहे.
इथे साखर घातलेली आहे आणि मंद गॅसवर मी आता हे दूध उकळत आहे. आता मी यामध्ये केशरच्या काड्या घालते, साधारणतः सात ते आठ आहेत केशरच्या काड्या, त्या घालून घेते. तर केशरच्या काड्या घातल्यानंतर आपण छान असं हलवून घेऊ. केशरच्या काड्या घातल्यानंतर आपल्याला दुधाला टेक्स्चरही छान येतं आणि कलरही छान येतो फ्रूटखंडला. त्यासाठी इथे मी केशरच्या काड्या घातलेल्या आहेत. साधारणतः मी पाऊण वाटी घातलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घालू शकता. दूध आपण सतत हलवत राहायचं. क्रीमी टेक यायला पाहिजे. साधारणतः साय ही धरू द्यायची नाही आपल्याला, दाटसर असं आपलं फ्रूटखंड झालं पाहिजे. दुधाला छान अशी आता परत एकदा उकळी आली ना की आपण ह्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर घालणार आहोत. आता दुधाला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण
जे आपण अर्धी वाटी दुधामध्ये दीड चम्मच कस्टर्ड पावडर घालून जे आपण मिश्रण केलेले आहे ते आता आपण घालून घेणार आहोत.
आता हे मिश्रण घातल्यानंतर बघू शकता आपलं असं दूध दाटसर होत आलेलं आहे. छान असं उकळून घ्यायचं, साधारणतः तीन ते चार मिनिटं छान असं उकळून घ्यायचं. बघू शकता अगदी दाटसर असं होत आलेलं आहे. या पद्धतीने जर केलं ना की खूप छान लागतं आणि फळं वगैरे घातल्यानंतर आण-, आणखीन अजून दाटसर असं होतं. त्यामुळे इथे मी कस्टर्ड पावडरचा वापर थोडा कमीच केलेला आहे. हे बघू शकता या पद्धतीने आपल्याला दाटसर असं करून घ्यायचं आहे.
कलर देखील बघू शकता, छान असा आपल्याला कलर आलेला आहे. आपलं फ्रूटखंड हे क्रीमी झालं पाहिजे, त्यासाठी आपण सतत असं हलवत राहायचं, त्याच्यावर साय धरू द्यायची नाही, सतत हलवत राहायचं. या या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचे आहे, असे असे दाटसर असं करून घ्यायचं आहे. बघू शकता कलर देखील आपला छान यायला लागलेला आहे. इथे बघू शकता कलर देखील आपला छान आलेला आहे. आणि इथे मी साधारणतः तीन ते चार मिनिटं छान असं उकळून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि याला थोडं हलवून घेते. गॅस बंद करून प परत आपण हलवायचं आहे. या पद्धतीने आपलं बॅटर हे तयार झालं पाहिजे. कलर देखील बघू शकता, छान असा कलर आलेला आहे. आता आपण यावर झाकण ठेवून साधारणतः मी थंड करून घेणार आहे. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं मी थंड करून घेणार आहे. आणि आता मग बघू शकता थोडंफार असं नॉर्मल गरम आहे आपलं मिश्रण. बघू शकता कलर अगदी छान आलेला आहे. आता हे मिश्रण आपलं नॉर्मल नॉर्मल असं अजून गरम आहे. तर यामध्ये मी यामध्ये मी ॲपल घालून घेते. साधारणतः अर्धी वाटी आहे ॲपल. केळ देखील आपण घालून घेते, एक घेतलेला आहे केळ, तेही घालून घेते. इथे मी पेरूचा जास्त वापर केलेला आहे. पेरू आणि डाळिंबाचा जास्त वापर करा. मला छान डाळिंबसुद्धा मी घालून घेते. टुटी फ्रुटी पण घालून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी सीताफळची अशी सीताफळ घेतलेले आहे, त्याची बी देखील मी काढून अशी घेतलेली आहे. साधारणतः एक एक सीताफळ आहे छोटं, ते पण आपण घालून घेते इथे. आता हे सर्व जिन्नस मी मिक्स करून घेते. हे बघू शकता अशा पद्धतीने आपलं दा दाटसर होतं. त्यासाठी कस्टर्ड पावडरचा थोडा वापर कमी करा. एक लिटर दूध असेल तर तुम्ही साधारणतः दोन चमचे घेऊ शकता किंवा दीड चमचे घेऊ शकता. या पद्धतीने आपलं हे फ्रूटखंड तयार होतं. आता हे फ्रूटखंड मी एका बाउलमध्ये काढून घेते. बघू शकता अगदी दाटसर असं तयार झालेलं आहे आपलं फ्रूटखंड. आता हे तुम्ही फ्रूटखंड असंच हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे आणखीन दाटसर होतं. त्यासाठी इथे कस्टर्ड पावडरचा वापर मी कमी केलेला आहे. तयार झाला आपलं फ्रूटखंड. माझे जर व्हिडिओ पाहत असाल तर मग चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.